दलित चळवळीतील आक्रमक युवा नेतृत्व काळाच्या पडद्याआड, सोहन लोंढे यांचे दुःखद निधन. दलित आणि सामाजिक चळवळीतील आक्रमक, अभ्यासू आणि युवकांमध्ये प्रचंड प्रभाव असलेले नेतृत्व सोहन लोंढे यांचे आज पहाटे दुःखद निधन झाले. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अकाली निधनानं दलित सामाजिक तसेच युवक चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सोहन लोंढे हे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. दलित हक्क, सामाजिक न्याय आणि समतेसाठी त्यांनी आक्रमक भूमिका घेत सातत्यानं संघर्ष केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीही त्यांनी ठाम आणि आग्रही भूमिका मांडत विविध आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. हॅपी युथ क्लब या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी युवकांना संघटित करत सामाजिक कार्याचा मोठा डोलारा उभा केला होता. शिक्षण, रोजगार, सामाजिक अन्यायाविरोधातील लढे तसेच सोलापूर शहरातील विविध नागरी व सामाजिक प्रश्नांवर ते नेहमीच अग्रभागी राहिले. आज पहाटेच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तत्काळ त्यांना सोलापूरमधील अश्विनी सहकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतरही उपचारादरम्यान त्यांचं निधन झाले. सोहन लोंढे यांच्या निधनाची बातमी शहरात कळताच अश्विनी सहकारी रुग्णालयात हजारो युवकांनी गर्दी केली. त्यांच्या निधनानं सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात असून सामाजिक, राजकीय आणि युवक संघटनांकडून श्रद्धांजली अर्पण केली जात आहे.